सर्वात महत्त्वाचं तर ही एक ऐतिहासिक सभा होती मराठा समाजाच्या दृष्टीने. महाराष्ट्रभरमध्ये ज्या प्रकारचं त्या आरक्षणाच्या संदर्भातली तीव्रता आणि ठिकठिकाणी जे काही या सभेमध्ये सहभागी होण्यासाठी केलेले आव्हान ते बघता साधारण 1 ते 1.5 कोटी समाज बांधव त्या ठिकाणी येण्याची शक्यता होती आणि ती सभा यशस्वी आणि निर्विघ्न पार पडणं हे त्या दृष्टी 14 तारखेदृष्टीने महत्त्वाचं होतं. आणि हे सर्व करत असताना त्याच्या पाठीमागे एक सगळा अनुभव असणं गरजेचं होता. मी प्रॉपर तसं वेरूळचा आहे, ज्या ठिकाणी स्वराज्याचा संकल्प झाला असा मालोजीराजे भोसले गडी त्या ठिकाणी गेल्या 10-12 वर्षापासून मोठ्या प्रमाणामध्ये काम होतं आहे तिथं. त्यानंतर श्री क्षेत्र वेरूळ आपल्या महाराष्ट्राला सर्वात माहिती आहे, तिथं जनार्दन स्वामी जे आहे, जे बाबाजी भक्त परिवार, त्या ठिकाणी गेल्या 25 वर्षापासून जे लाखो भाविकांचे सोहळे होतात त्या ठिकाणी ते सगळं काम करण्याचा जो काही अनुभव आहे आणि हा सर्व गेल्या 20-25 वर्षातला सामाजिक, आध्यात्मिक, क्रीडा क्षेत्रातलं जे काही सर्व माझं काम आहे तो अनुभव त्या ठिकाणी सगळा त्या ठिकाणी वापरण्यात आला. आणि त्यामुळं आज जे काही आपल्याला महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी लाखोंच्या सभा दिसत आहे, तर कुठल्याही एका कार्यक्रमाला एक फॉर्मॅट सेट झाला पाहिजे, तर तसा तो त्या दिवशी आपल्याला तो करणं गरजेचं होता. त्या ठिकाणी सुरुवातीला
नेमकी तयारी काय होती, नेमका फॉर्मॅट काय होता बरं, की आता एवढी एवढी पब्लिक येणार आहे, एवढे कोट्यावधीमध्ये बांधव तिकडे जमा होणार आहेत, मग निश्चितच ज्या प्राथमिक गरजा आहेत किंवा प्राथमिक सुविधा आहेत त्याच्यावरती ताणतणाव वाढणार, ट्रॅफिकच्या गोष्टींमधनं ताणतणाव वाढणार, समाज एकत्र येणार, तर त्यांच्या ज्या रोजमराच्या ज्या गोष्टी आहेत, मग शौचालयाच्या किंवा इतर गोष्टी, याच्यावरती आपण कशा पद्धतीनं काम केलं आणि त्या कशा पूर्ण झाल्या?
याच्यावर तर मोठ्या प्रमाणात सगळं काम करावं लागलं, कारण जवळपास हा 150 एकरचा परिसर होता आणि पार्किंग क्षेत्र जर आपण बघितलं तर साधारण जवळपास 3 किलोमीटरपासून तर 10 किलोमीटरपर्यंत समाज बांधवाला त्या ठिकाणी पायी यायचं होतं. आणि आदल्या दिवशी साधारण 4 ते 5 लाख समाज बांधव त्या ठिकाणी येण्याची शक्यता होती त्यांची, त्यामुळे सकाळची सर्व व्यवस्था आणि त्या दिवशी सभेसाठी जवळपास ते 1 ते 1.5 कोटी समाज बांधव जे येणार आहे यांच्या या सगळ्या आरोग्याच्या दृष्टीने उन्हाची तीव्रता बघता त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था असेल, मेडिकलचं सर्व स्टाफ असेल, ॲम्ब्युलन्स असेल, त्या ॲम्ब्युलन्समध्ये बी कार्डियक ॲम्ब्युलन्स असतील, या सगळ्या गोष्टीचं एक मोठं चॅलेंज होतं. आणि ते चॅलेंज करताना एक प्रॉपर डिझाईन बनणं गरजेचं होतं. आणि ते डिझाईन बनताना साधारण जवळपास या 20 ते 25 लाख त्यावेळी सभा चालू असताना जे समोर समाज बांधव बसलेले असतील त्यांच्यापर्यंत जे आहे ना बोलणारं जे नेतृत्व आहे जरांगे पाटील हे दिसतील कसे, ते सगळ्यात महत्त्वाचं चॅलेंज होतं.
तिथे आता तुमच्या मुद्द्यावरूनच सांगतो की मागे एक पडदा लावण्यात आलेला होता, नंतर जरांगे पाटील ज्यावेळेस स्टेजवरती आले त्यावेळेस त्यांनी तो पडदा काढायला सांगितला. मग तो त्याच गोष्टीचा भाग होता की तिथे झालेली सिच्युएशन आणि त्याच्यावरती केलेली कृती होती?
नाही, ती पाठीमागं तिथं आपण 20 बाय 30चं LED wall लावलेला होता मागच्या साईडसाठी.
ओके, मागच्या साईडसाठी
आणि LED wall लावल्यानंतर जसं जसं रात्रीच तेव्हा अंदाज आला का आपल्याला पाठीमागचं सुद्धा सर्व जी जागा आहे, कारण आपण जर बघितलं व्यासपीठाच्या समोर जवळपास जे तर 80 एकर जागा होते आणि 80 एकर जागेवर जे आहे ना सर्व समाज बांधव बसल्यानंतर पाठीमागच्या साईडनं आपण जे आहे ना त्या ठिकाणी जर आपण सभेला उपस्थित असाल तिथं आपण जवळपास 6 गेट केलेले होते. ते गेट करण्याचा उद्देश काय, त्या ठिकाणी 10 फूट उंचीचं जे आहे ना स्टेज दिलं आपण, त्याला जवळपास 20 बाय 30ची रुंदी ठेवली, समोर 50 फुटाचा आपण डी दिला सुरक्षेसाठी, 450 ते 500 फुटाचा रॅम्प दिला.
तोच पॅटर्न आता संपूर्ण महाराष्ट्रात फॉलो होतो.
अगदी बरोबर आहे, तोच पॅटर्न संपूर्ण महाराष्ट्रात फॉलो होतो आहे. आणि साधारण इतक्या सर्व समाज बांधवाला किंवा इतक्या एकरमध्ये आवाज पोहोचवणं एक चॅलेंजिंग काम होतं.
साऊंड
साऊंड व्यवस्था ती निर्विघ्न पार पडणं गरजेचं होतं. आणि त्या ठिकाणी जर आपण बघितलं जवळपास तिथं 500 भोंग्याचा आपण वापर केला, जे की मला असं वाटतं मी 20-25 वर्षापासून ह्या जवळपास 10-10, 20-20 लाख लोकांचे जे प्रोग्राम करतो, माझ्या पाहिल्यात हे म्हणजे माझ्यासाठी खूप चॅलेंजिंग काम होतं. आणि हा आवाज सोलापूर हायवेपर्यंत आपल्याला ऐकायला आलेला असेल, म्हणजे हे 500 भोंगे त्या ठिकाणी, बाकी हँगिंग साऊंड, हे सगळं जे काम आहे याचा त्या ठिकाणी एक अनुभवी टीम असणे गरजेची होती. त्या ठिकाणी आपण जर बघितलं तिथं छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळा होता मोठा, तो आपण जे आहे ना नरेंद्र सिंग साळुंके जे आहे खुलताबादचे, ते जे काही मूर्तिकार आहे त्यांनी ते आपल्याला सेवेत पाठवला. सगळ्यात महत्त्वाचं हे करत असताना याच्यात जर आपल्याला एक महत्त्वाचा याचा गाभा जो आहे तो आपण समजून घेतला पाहिजे. हे सर्व समाज बांधव जे आहे त्या व्यवसायामधले, मंडप व्यवसायामधले, कारण ते करत असताना त्यांच्याकडून आपण ना नफा ना तोटा या तत्वावर ते काम केलेलं आहे. नाही, माझ्याकडं इनपुट्सपेक्षा ती तर भव्य होणार आहे. माझं काम एवढं आहे की एक समाज बांधव किंवा ते घटक म्हणून आमचा जो काही अनुभव आहे त्या ठिकाणी जे जे काही सांगितलं जातं किंवा जे ठिकाणी जे काही सहकार्य ती सेवा म्हणून त्या ठिकाणी करण्याची जे माझी कायम पहिल्यापासून भावना आहे. कारण आपण सुद्धा एक समाजाचा घटक आहे. आंतरवलीमध्ये जर आपण बघितलं असेल किमान आपण 8 एजन्सी वापरल्या ज्या सर्व समाज बांधव जे होते, वेगवेगळे काही लास्ट रोटेशन काकडे मंडपवाले आले, बोरवाडीवाले आले, पुण्याहून साऊंडवाले आले, या सगळ्यांना आपण जे आहे ना म्हणजे आपल्याला जर मोकळं जर सांगायचं त्या आंतरवलीची जी सभा आहे त्या ठिकाणी सगळं जे काही दिसतं आहे आपल्याला ते असं जर कॉर्पोरेट ज्याला आपण इव्हेंट म्हणतो ते जर बघितलं ते कुठल्या कुठं 5,94,000 रुपयेमध्ये सगळी ती सभा, तिथला खर्च जो आहे ना म्हणजे बिलकुल ज्याला डिझेल आणि लेबर या खर्चावर या समाज बांधवांनी जे आहे ना हे सहकार्य, आणि या सगळ्यांचं मी आभारी आहे, कारण यांच्या गेल्या 20-25 वर्षापासून असलेले संबंध सगळे त्या ठिकाणी ते कामात आले.
फक्त तेवढेच एक नव्हते, मटेरियल कॉस्ट. यावेळेस तुम्हाला नकारही आला असेल?
नकार
शक्य नाही आमच्याकडनं, नाही पाठवणं होणार वा असं असं तुम्ही विचारलं असेल बऱ्याचशा लोकांना, तर तेव्हा नकारही आला असेल, त्यावेळेस काय मनस्थिती?
नाही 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 नकार येण्याचं कारण नाही. कारण कसं, हा समाजाचा लढा आहे आणि ज्यावेळेस समाजाच्या लढ्यामध्ये अशा प्रकारच्या अपेक्षा आपण आपल्या समाजबांधवाकडून ही ठेवली पाहिजे आणि अशा वेळेस जर ते कामात येणार नसतील ह्या व्यवसायामधली मंडळी जी आहे ना, तर तसं आता ग्रामीण भागात जसं सगळं म्हणतो त्या लोकांचं आपल्याला खार थोडंच घालायचं आहे. कारण ह्या योग्य लढा, या लढ्यामध्ये ज्याला जे पाहिजे, ज्याच्याकडे धन आहे त्यांनी धन द्यावं, ज्याच्याकडे वेळ आहे त्यांनी वेळ द्यावं, ज्याच्याकडे श्रम करू शकतो त्यांनी श्रम करावं. तशीच अपेक्षा या समाज बांधवाकडून आपण ठेवलेली आहे की बाबा ही आता समाजाला गरज आहे तुमची, तुम्ही फक्त ना नफा ना तोटा या तत्वावर काम करा या सर्वांनी. आणि यानंतर मला वाटतं जवळपास नंतरच्या जवळपास 8 मोठ्या सभेमध्ये बऱ्यापैकी ह्याच लोकांनी त्या ठिकाणी काम केलं.
मग त्यावेळेस तुम्ही कंटिन्यू ह्या फ्लोमध्ये होतात का? कंटिन्युअसली हा पॅटर्न तुम्हीच राबवत होतात की इथली एक सभा तुम्ही पॅटर्न दिला आणि नंतर मग दुसऱ्या लोकांनी पाहिली, काय होतं?
नाही, काय झालं यामध्ये आयोजकामध्ये जसं समजा सरपंच पांडुरंग तारक असतील, आप्पासाहेब कुडेकर असतील, त्या ठिकाणी जे ना डॉक्टर जे तर आपले तात्या असतील जे ना, या सर्व जे मंडळी आहे कुठं जिथं मोठ्या सभेच्या वेळेस जे आहे ना, या संदर्भात तुम्ही यांच्याशी संपर्क करा. मी यानंतर कुठेही गेलो नाही, पण सगळ्यांना फोनवर व्हॉट्सअपवर सगळ्यांना गाईड करून त्या त्या ठिकाणची एजन्सी वापरताना त्यांना नेमकं किती मानधन दिलं पाहिजे या सगळ्या गोष्टीवर माझं एक कंट्रोल ठेवून, त्यामुळे कुठेही काही कोणाला अडचण आली नाही. जवळपास साधारण नंतरच्या 7 ते 8 सभा, जालना असन, हिंगोली असल, चरणगाव असल, आत्ताच परवा माझ्याकडे हे घेऊन आले, नंतर येणारे जे सभा जे आहे ना, अशा सगळ्या ठिकाणी जेवढं काही सेवा म्हणून आपल्याला वेळ देता येईल, त्यांना मार्गदर्शन करता येईल, ते काम माझं बसले बसले चालू आहे.
आता दादांनी आता असं सांगितलं की आपली जी विजयी सभा होणार आहे त्याचे जे स्टॅटिस्टिक्स सांगितलेत त्यांनी, म्हणजे ते खरं चक्कर येण्यासारखं आहे. तर काय वाटतं तुम्हाला, हे एवढं शिवधनुष्य आपल्याकडनं होईल का?
नाही, शिवधनुष्य पेलू शकतो, कारण तेवढं जे बळ आहे सगळ्यात महत्त्वाचं हे छत्रपती शिवाजी महाराजांनी जे आहे ना, मी सुरुवातीलाच सांगितलं, माझं मूळ वेरूळ आहे.
हां,
स्वराज्याचा संकल्प हा वेरूळला मालोजीराजे भोसलेगडीत झालेला आहे. दुसरा हा आरक्षणाचा संकल्प हा अंतरवली जे आहे तर मनोज पाटील जरांगे यांनी घेतलेला आहे. आणि अशा ऐतिहासिक प्रसंगामध्ये 1 कोटी, 2 कोटी, 3 कोटी जितके पण येतील त्या सगळ्यांची व्यवस्था कशी राहील याचं 100% नियोजन आपण लावू शकतो. एवढी ताकद ही छत्रपती शिवरायांनी नक्कीच जे तर हे दिली आणि ती सेवा म्हणून आम्ही करू. ही सेवा जर
एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो. आता ह्या सगळ्या गोष्टींचा जो परिपाक आहे किंवा हा लढा जो आहे तो विजयाच्या दिशेने जातोय, काय भावना आहेत?
नाही, भावना तर निश्चित जे आहे ना, कारण ह्या विजयाच्या दिशेकडे जात असताना हा ऐतिहासिक आणि ऐतिहासिक क्षण राहणार आहे सर्व जे आहे ना. सध्याचे फक्त मी एकच हे म्हणाल या निमित्ताने, जे काही सध्या महाराष्ट्रामध्ये जे वातावरण चाललेलं आहे कायम मराठा समाज जो आहे ना, हा कायम ज्याला म्हणतो दाता किंवा दातृत्व किंवा देत गेलेला आहे. अशा प्रसंगामध्ये सर्व इतर 18 पगड जाती ह्या छत्रपती शिवरायांनी जे तर कायम त्यांना सोबत ठेवून स्वराज्य स्थापन केलेलं आहे आणि आजही तळागाळातला हा 18 पगड जातीचा समाज हा सर्व मराठा समाजाच्या सोबत आहे. या ठिकाणी जे काही प्रकार बऱ्याचशा जणांकडून जे होत आहे किंवा जाती तेढ, जातीय तंटा कसा होईल या गोष्टी जे तर ह्या सगळ्या टाळून आणि यातून जर हा मार्ग काढून निश्चित हा यश जे आहे ना, हे येणाऱ्या 24 तारखेपर्यंत शासनाने जे काही आश्वासन दिलेलं आहे त्याची पूर्तता होण्याची आणि ह्या पूर्तता झाल्यानंतर एक ऐतिहासिक जो क्षण आहे किंवा त्याच्यानंतरचा ऐतिहासिक ज्याला एक विजय सभा जो आपण उल्लेख केला जे आहे ना, ते सगळं करत असताना त्यामध्ये आम्ही सहभागी राहू. आमच्यासमोर हा सगळं घडणार आहे, त्याच्या दृष्टीने आम्ही आमचं सगळं भाग्य समजतो जे तर.